C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड शिरढोण येथील पंचगंगा नदीवरील पुलावर आज सकाळी पुराचं पाणी आलं असून या पुराच्या पाण्यातूनच वाहनधारक धोकादायक प्रवास करतात. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं पाणी पुलावरून ओसंडून वाहू लागलं. पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून परिणामी पंचगंगा नदीचं पाणी पुलावरून वाहत आहे. अशा गंभीर स्थितीतही काही जीव धोक्यात घालून वाहनधारक पुलावरून वाहत्या पाण्यातून वाहनं चालवतात. पुलांच्या दोन्ही बाजूनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. इचलकरंजी व कुरुंदवाड दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्यानं अनेक वाहन चालकांनी धोकादायक प्रवास पत्करलाय. पाण्याचा प्रवाह आणि जोर आणखी वाढल्यास जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलावरून पाणी जात असताना वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात यावी, तसेच पुलाच्या दोन्ही बाजूंना पोलीस किंवा होमगार्ड कर्मचारी तैनात करून परिस्थिती नियंत्रणात ठेवावी, अशी जोरदार मागणी होते. स्थानिक प्रशासनाने या भागात सतर्क राहून आवश्यक ती उपाययोजना तातडीनं करावी, अन्यथा संभाव्य अपघातांना व जीवितहानीला जबाबदार कोण असेल, असा सवाल स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.